नमस्कार मंडळी, आज दिनांक 20 जून, 20 जूनला आज आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक मोलशेठ धुमाळ यांचा साम्राज्याची आज बिनजोड शर्यत पार पडली. नक्की आज साम्राज्य बिनजोड शर्यत खेळला. नक्की साम्राज्याचा पेहरा कोण होता आणि साम्राज्य विरुद्ध कोणती गाडी होती, साम्राज्याचं नक्की बिनजोडमध्ये काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी आपला सर्वांचा लाडका bakasur आणि bakasurच्या दावणीचा कोहिनूर हिरा म्हणजेच आपला सर्वांचा लाडका मोलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य. चालू सीझनमध्ये बरेचसे मैदानं साम्राज्याने गाजवले. तर मंडळी, महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आज जी बिनजोड पार पडली त्या बिनजोडच्या मानकरी नक्की कोण ठरलं, साम्राज्यासोबत कोण पळालं, साम्राज्याविरोधात कोण पळालं? तर चला मग मंडळी, आजच्या बिनजोड शर्यत पार पडली त्या बिनजोड शर्यतीमध्ये साम्राज्यासोबत पळाला थैमान, थैमान 8082 आणि साम्राज्य आजच्या बिनजोडला पळाले आणि यांच्या विरुद्ध गाडी होती सार्थक शैलेश भाऊ पवार, सुनील शेठ शिंदे, चित्ता 09 मुळशी यांचा तुफान वेगाचा बेताज बादशाह मुळशीचं रॉकेट वजीर आणि बैल. तर मंडळी, यांच्या विरुद्ध वजीर आणि बैल होते आणि थैमान 8082 आणि साम्राज्य. तर मंडळी, बिनजोड शर्यत पार पडली आणि या बिनजोड शर्यतीचे मानकरी झाले आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक मोलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य आणि थैमान 8082. तर मंडळी, आजच्या बिनजोडच्या मानकरी साम्राज्य आणि थैमान झाले, त्यांचं खूप खूप अभिनंदन. नक्कीच bakasurच्या दावणीचा कोहिनूर हिरा म्हणजेच साम्राज्य चांगल्याच बिनजोडी गाजवतो आणि चांगलेच मैदानी गाजवतो.